Mukyamantri Mazi Ladki Bahin Yojana काय आहे, या योजनेचा लाभ कुठल्या महिलांना मिळणार आहे, तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहात का, या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या योजनेबाबत तुम्हाला कुठलेही प्रश्न असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हाट्सएप ग्रुप दिलेला आहे, तुम्ही जॉईन करू शकता. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचे लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होय. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी तसेच आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी याकरता राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर आपण हे जाणून घेऊया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सरकारने ladli bahan yojana सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रतिमहा एक हजार रुपये देण्यात असल्याचे जाहीर करण्यात आले होते. शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यकाळामध्ये ही योजना खूप चर्चित राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. याच धर्तीवरती महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. याकरता अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी सुद्धा मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत.
चला तर मग आपण समजून घेऊया या योजनेसाठी कुठल्या महिला पात्र असणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्याकरता महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला पात्र असणार आहे. तसेच लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक असणार आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला सुद्धा यामध्ये समाविष्ट असणार आहे. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत हा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरता महिलाकडे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक असणार आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसायला हवे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरता आवश्यक कागदपत्रे काय असणार आहे बघा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे गरजेचे असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागणार आहे. सक्षम प्राधिकारी आणि दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागणार आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. माझी लाडकी बहीण योजनेकरता अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे बघा. या योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे तसेच सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय तसेच नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र या सर्व ठिकाणी उपलब्ध असणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया ही पूर्णतः विनामूल्य असणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि अधिक माहितीसाठी आपला व्हाट्सएप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या.